नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या housewife Jyoti या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुमच्यासाठी खूप मस्त अशी पौष्टिक लाडूची रेसिपी घेऊन आलेली आहे आणि हे लाडू खायला खूप छान लागतात, अगदी महिनाभर याची चव बदलत नाही. आणि गव्हाच्या पिठापासून मी हे लाडू बनवलेले आहेत. चला तर मग आता सुरुवात करूया. इथे मी अर्धा किलो गहू घेतलेले आहेत. हे गहू आपल्याला अगोदर धुवून घ्यायचे आहेत. आता आपल्याला हे गहू दोन पाण्याने धुवायचे आहेत. अगोदर मी एका पाण्याने धुवून घेते आणि हे पाणी काढून परत यामध्ये आपल्याला पाणी घालून हे गहू स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. आणखी एकदा पाणी घालून मी हे गहू स्वच्छ असे धुवून घेते. नंतर आता आपल्याला हे गहू एका चाळणीमध्ये काढून घ्यायचे आहेत, म्हणजे यामधलं पूर्ण पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. म्हणजे हे गहू पूर्ण असे सुकवून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता पूर्ण गहू असे सुकवून झालेले आहेत, म्हणजे यामध्ये अजिबात पाणी राहिलेलं नाही. आता आपल्याला हे एका कॉटनच्या कपड्यावरती घ्यायचे आहेत. मी इथं कॉटनचा एक रुमाल घेतलेला आहे. यामध्ये आपल्याला हे गहू टाकून याची असं मस्त अशी आपल्याला एक बुचडी बांधून घ्यायची आहे. ज्या रुमालामध्ये हे गहू आपल्याला बांधून ठेवायचे आहेत. अशी घट्ट अशी आपल्याला गाठ मारायची आहे आणि चार ते पाच तास आपल्याला हे गहू असेच ठेवून द्यायचे आहेत. रुमालामध्ये बांधून अगदी चार ते पाच तास झालेले आहे. आता आपल्याला हे गहू काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर आता या रुमालावरती आपल्याला हे गहू दोन ते तीन तास सुकवून घ्यायचे आहे. नंतर गिरणीमधून याचं आपल्याला पीठ दळून आणायचं आहे. पूर्ण असे सुकल्यानंतर तुम्ही बघू शकता मी गिरणीमधून पीठ दळून आणलेलं आहे. आता आपल्याला हे पीठ गाळून घ्यायचं आहे. अगोदर आपण रोज चपातीचं जे पीठ गाळत असतो त्या चाळणीने आपल्याला हे पीठ गाळून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जे रवा गाळायची चाळणी असते आपली, त्या चाळणीने हे पीठ गाळून घ्यायचं आहे. म्हणजे दोन वेळा आपल्याला हे पीठ गाळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी एका चाळणीने हे पीठ गाळून घेतलेलं आहे. परत आता आपल्याला एकदा हे पीठ गाळून घ्यायचं आहे. आता अशाच पद्धतीने मी हे पूर्ण पीठ हे गाळून घेते. आता पूर्ण पीठ हे गाळून झालेलं आहे. आता अगोदर आपल्याला हे पीठ मोजून घ्यायचं आहे, म्हणजे जेवढं पीठ भरते आपल्याला आपलं तेवढंच आपल्याला साखर घालायची आहे, म्हणजे त्याच अंदाजाने आपल्याला साखर घालायची आहे. इथे मी कुकरचं भांडं घेतलेलं आहे, म्हणजे कुकरचा डबा घेतलेला आहे पीठ मोजण्यासाठी. आता एक डबा माझं पीठ भरलेलं आहे, वरती अगदी थोडंसं पीठ इथं शिल्लक राहिलेलं आहे, ते सुद्धा मी यामध्ये घालते. आता आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचं आहे. आता गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवलेली होती, त्यामध्ये आपल्याला हे पीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. अगदी दोन मिनिट आपल्याला गॅसची फ्लेम ही मोठी ठेवायची आहे, म्हणजे मोठ्या गॅसवरती आपल्याला दोन मिनिट हे पीठ भाजून घ्यायचं आहे आणि दोन मिनिटानंतर गॅसची फ्लेम ही मंद करायची आणि मंद गॅसवरती आपल्याला पाच ते सहा मिनिट हे पीठ भाजून घ्यायचं आहे.
सारखं या पिठाला आपल्याला हलवत राहायचं आहे, म्हणजे हे गुळामध्ये लालसर होत नाही. तुम्ही बघू शकता अगदी पाच मिनिटानंतर खूप मस्त असा खमंग वास सुटलेला आहे. आता यामध्ये आपल्याला दोन चम्मच तूप घालायचं आहे आणि या तुपामध्ये आपल्याला हे पीठ पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. मंद गॅसवरतीच आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचं आहे. आता पूर्ण तूप हे पिठामध्ये मिक्स झालेलं आहे. आता हे आपण बाजूला काढूया आणि उरलेलं राहिलेलं पीठ आपल्याला अशाच पद्धतीने भाजून घ्यायचं आहे. आता पूर्ण पीठ मी हे दोन वेळा भाजून घेतलेलं आहे, म्हणजे अर्ध अर्ध करून मी हे पीठ भाजून घेतलेलं आहे. आता हे पीठ आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे. पूर्ण पीठ हे थंड झालेलं आहे. आता आपण जेवढं पीठ घेतलेलं होतं तेवढीच आपल्याला साखर घ्यायची आहे. म्हणजे एक कुकरचा डबा मी इथं साखर घेतलेली आहे. आता ही साखर आपल्याला या पिठामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. थोडीशी इथं मी वेलची पावडर घालते. आता इथं तुम्ही ड्रायफ्रूट्स देखील घालू शकता, परंतु माझ्या मुलांना ड्रायफ्रूट्स आवडत नाही म्हणून मी प्लेनच लाडू बनवणार आहे. आता पूर्ण साखर ही मिक्स करून झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला भरपूर असं तूप घालायचं आहे. तूप घालायचा अजिबात कंजूसपणा करायचा नाही, खूप सारं तूप आपल्याला इथं घालायचं आहे. आणि आता हे तूप व्यवस्थित यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघितल्याप्रमाणे असं हाताने आपल्याला व्यवस्थित हे तूप मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण तूप हे या पिठामध्ये मिक्स झालेलं आहे. आता याचे आपल्याला लाडू बनवून घ्यायचे आहेत. अगदी छोटे छोटे मी इथं लाडू बनवून घेते. आता हे लाडू बनवताना यामध्ये तुम्ही खोबरखीस किंवा ड्रायफ्रूट्स देखील घालू शकता, परंतु खोबरखीस घातल्याने लाडू जास्त दिवस टिकत नाहीत, म्हणून मी खोबरखीससुद्धा यामध्ये घातलेलं नाही. असे प्लेन लाडूच माझ्या मुलांना खूप आवडतात, म्हणून अशाच प्रकारे मी बनवलेलं आहे. आता अशा पद्धतीने मी हे सर्व लाडू बनवून घेते. तुम्ही माझ्या या अशा पद्धतीने एकदा हे लाडू नक्की बनवा, खायला खूप छान लागतात हे लाडू. सर्व लाडू हे बनवून झालेले आहेत. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक सबस्क्राईब नक्की करा आणि हो शेअर देखील करा. धन्यवाद.